केंद्र सरकारकडून नुकतंच स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानाअंतर्गत केंद्र सरकारच्या कार्यालयातील भंगार विकून बक्कळ कमाई झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे या अभियानामुळे सरकारला पैसे तर मिळालेच, शिवाय 923 लाख चौरस फूट इतकी जागा देखील मोकळी झाली आहे. गेल्या 4 वर्षात सरकारी कार्यालयातील भंगार विकून जवळपास 4100 कोटी रुपयांचा महसूल जमा झालाय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ही रक्कम एखादं मेगा स्पेस मिशन किंवा चांद्रयान मोहिमेच्या एकूण बजेट इतकी असल्याची माहिती केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी दिली आहे. या भंगारामध्ये वापरात नसलेल्या फाईल्स, तुटलेली यंत्रसामुग्री, जुनी वाहनं आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू यांचा समावेश होता. या सगळ्या गोष्टींची विक्री करण्यात आली. केंद्र सरकारने 2021 ते 2023 दरम्यान 2364 कोटी रुपये कमवले. त्यानंतर ऑगस्ट 2025 पर्यंत 600 कोटी, ऑक्टोबर 2025 पर्यंत 800 कोटी रुपयांची कमाई झाली. प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभागाने 84 मंत्रालय आणि त्यांच्या विभागांच्या सहकार्याने ही मोहीम केली. केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांची सरकारी कार्यालयाच्या बाहेरील जागांच्या स्वच्छतेच्या कामासाठी नियुक्ती करण्यात आली होती. या मोहिमेची सध्या खूप चर्चा सुरू आहे.